रामकुंडाचा पर्यावरणपूरक प्रतिकृती देखावा. हरितकुंभ 2027साठी शिंपी कुटुंबाची संकल्पना. आगामी सिंहस्थ महाकुंभ 2027च्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरात विविध तयारी सुरू असून कोट्यावधी भाविक देश विदेशातून दाखल होणार होते. परिसर महाकुंभाचा मुख्य केंद्रबिंदू असणार असल्याने त्याचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी साईनाथ नगरजवळील विस्टा 2 मधील शिंपी कुटुंबाने रामकुंडाची अनोखी आणि पर्यावरणपूरक प्रतिकृती साकारली आहे. या प्रतिकृतीत केवळ रामकुंडच नाही, तर परिसरातील महत्त्वाची मंदिरे, श्री देव मामलेदार समाधी मंदिर, श्री सिद्ध पाताळेश्वर मंदिर, प्राचीन गोदावरी मंदिर आदींचा देखील समावेश करण्यात आला. घाटावरील दुतोंड्या हनुमान, वस्त्रांतरगृह तसेच गोमुखातून वाहणारे पाणी या साकारलेल्या तपशिलामुळे हा देखावा जणू प्रत्यक्ष रामकुंडात असल्याचा अनुभव देतो. यातील मुख्य आकर्षण म्हणजे शाडूची पर्यावरणपूरक गणेश मूर्ती. साधूच्या रूपातील बाप्पा एका पायावर उभा असून हातात कापडी पिशवी धरून नो टू प्लास्टिक बॅगचा संदेश देतो. धार्मिक आस्था आणि पर्यावरणपूरक जीवनशैलीचा संगम या मूर्तीतून प्रभावीपणे दिसून येतो. कुंभमेळ्यात एक थाळी एक पिशवी अभियान राबवल्यास हजारो टन कचरा नदीत जाण्यापासून रोखता येईल, असंही या शिंपी कुटुंबाने मत व्यक्त केलेलं आहे. ही प्रतिकृती साकारण्यासाठी तब्बल 2 महिन्यांचा कालावधी लागला आहे. सध्या शहरातून भाविक मोठ्या संख्येनं या देखाव्याला भेट देत आहे. रामकुंड हे श्रद्धेचं स्थान आहे. गोदावरी रक्षण करणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. श्रद्धा जपा, पण पर्यावरणही वाचवा, हा संदेश आमच्या आराशीतून देण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. हरितकुंभ 2027 हा फक्त उत्सव नसून भावी पिढ्यांसाठीचा संकल्प आहे.
नमस्कार, मी राहुल शिंपी. यंदाच्या वर्षी आम्ही गणपती आरासामध्ये रामकुंडाचा देखावा सादर केला आहे, ज्यामध्ये आपल्याला आपल्या गोदावरीचं पावित्र्य कसं राखता येईल त्याबद्दल आम्ही जनजागृतीसाठी हा देखावा इथे सादर केला आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती देश विदेशातून लाखो भाविक आपल्या नाशिक नगरीमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी येतील आणि त्याच धर्तीवरती आपल्या नाशिकच्या ज्या गोदावरी नदी आहे, जिला आपण दक्षिण गंगा म्हणून संबोधतो, तिचं पावित्र्य राखण्यासाठी आम्ही हा आरास साकारला आहे, ज्यामध्ये आम्ही इथे एक संदेश देऊ इच्छितो की आपल्या गोदावरी नदीचं पावित्र्य राखा, नदीमध्ये निर्माल्य टाकू नका, निर्माल्य हे निर्माल्य कलशामध्येच तुम्ही दान करा, नदीमध्ये कचरा, देवदेवतांचे फोटो विसर्जित करू नका. त्याच प्रकारे ज्या देवदेवतांच्या मूर्त्या आहेत, ज्यांची हाईट 6 फुटापेक्षा कमी आहे, त्यांचं विसर्जन हे कृत्रिम तलावातच करा. त्याच प्रकारे सिंगल यूज प्लास्टिकचा वापर आपण टाळला पाहिजे. या धर्तीवरती आम्ही हा संपूर्ण रामकुंडाचा देखावा इथे मॉडेल आम्ही इथे इको फ्रेंडली मटेरियल पासून इथे साकारले आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता आहे देव मामलेदार मंदिर आहे, सिद्ध पाताळेश्वर मंदिर आहे, अतिप्राचीन गंगा गोदावरी मंदिर आहे, उत्तर कार्य जिथे होतं तिथली वास्तूची आम्ही इथं मॉडेल साकारलं आहे. त्याच पद्धतीने त्याचप्रकारे रामकुंडावरती दुतोंड्या हनुमान, त्याचीही आम्ही प्रतिकृती इथे साकारली आहे. आणि जे सध्या अट्रॅक्शन आहे ती म्हणजे आपल्या गोदावरीची आरती, त्या गोदावरी आरतीच्याही प्रतिकृती इथे साकारण्यात आल्या आहे. त्याच प्रकारे आपल्या महापालिकेचे जे काही कर्मचारी आहे, वॉटर क्रेशचे, जे ह्या पूर्ण परिसराला स्वच्छ ठेवतात, त्यांच्याही प्रतिकृती इथे साकारण्यात आलेला आहे. तर या नागरिकांना जाहीर आव्हान करतो की घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन हे कृत्रिम तलावातच करा, निर्माल्य हे निर्माल्य कलशातच दान करा, सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करू नका, बाहेर निघताना स्वतःसोबत एक कापडी पिशवी सोबत ठेवा, विहिरीमध्ये कचरा टाकू नका, नदीपात्रामध्ये वाहने धुवू नका. या धर्तीवरती हा संपूर्ण पर्यावरणपूरक आरास आम्ही साकारला आहे. हा आरास संपूर्ण साकारण्यासाठी आम्हाला 2 महिन्याचा कालावधी लागला आणि यासाठी मला माझी पत्नी प्रिया, माझी आई संध्या व माझा मुलगा सत्यजित या सर्वांचं सहकार्य याच्यात लागलं.
NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.